मी पंजाब टाका आणि मी माझ्या शेतातून माझा हरभरा देखील काढनोय आणि राज्यातल्या शेतकऱ्याचा हरभरा देखील आहे तर या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याचा अंदाज येणार आहे राज्यामध्ये म्हणजे आता खूप शेतकऱ्याचे फोन येलेत म्हणजे हरभरा काढणे चालू आहे पाऊस येईल का तूर काढणं चालू आहे गहू काढणं चालू आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं राज्यात सध्या काही पाऊस येणार नाही फक्त ढगाळ वातावरण मात्र आणखीन दोन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा हरभरा काढणी चाललेला तर काढायला सुरुवात करा हे देखील बघा मी माझं हरभरा काढायलो आणि तुम्ही देखील काढायला काही हरकत का नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही पाऊस पा। काही येणार नाही म्हणून चिंता करायची गरज नाही राज्यात मात्र आता जवळपास म्हणजे पंधरा सोळा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे दिवसा ऊन वाढत जाणार आहे थोडी गरमी राहणार आहे रात्री अकरापर्यंत गरमी जाणवणार आहे आणि रात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थोडी थंडीची चाहूल देखील लागणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा पूर्वही दरबा पश्चिमी दरबार दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं हवामान कोरडं राहणार आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरणच नाही म्हणून हे लक्षात यायचं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की आभाळ खूप आणि पाऊस येईल का काही पाऊस येणार नाही ना, काही चिंता करायची नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त सतरा तारखेला थोडं एक याच्यापेक्षा थोडं सतरा फेब्रुवारीला थोडं जास्त ढगाळ वातावरण राहील म्हणून हे लक्षात येतं त्याचा अंदाज आपण दररोज देणार आहे जोपर्यंत शेतकऱ्याच्या हरभरे घरी पोहोचत नाही तोपर्यंत दररोजचे दररोज एक अंदाज देणार आहे एक माझ्या इन्स्टाग्रामच्या चॅनलला देखील देणार आहे त्याच्यावर डेट असते त्या डेटवर बघायचं आणि ते अंदाज हे करायचा